हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या Radhika Recipe Marathi मध्ये. मी आज बनवणार आहे स्पेशल ढाबा स्टाईल dal tadka, अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत दाल फ्राय. ही रेसिपी बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओवरती राहा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर बनवूया स्पेशल ढाबा स्टाईल dal tadka. मी इथे नवीन पद्धतीने डाळ बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण पहिले धुवून घेऊ. आता या दोन्ही डाळ आपण एक सोबतच धुवून घेऊ. याच्यामध्ये मी आता पाणी टाकते आणि ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घेते. या डाळीमधलं जे बी घाण पाणी आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आणि डाळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी इथं डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे मी एक लाल टमाटर घेतलं, एक कांदा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 3 कट करून मिरच्या. आता मी इथे कुकर घेतलं, त्या कुकरमध्ये आपण जी धुतलेली डाळ आहे ना ती टाकू. आता या डाळीसोबतच आपल्याला एक लाल टमाटर कापलेला आहे ना तो पण टाकून द्यायचं आणि जो कांदा कापलेला आहे तो पण टाकून द्यायचा. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि कट केलेल्या 3 मिरच्या. यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं, डाळ शिजन तेवढं पाणी टाकायचं. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि फ्लेवर येण्यासाठी एक तेजपत्ता टाकते. आता कुकरचं झाकण घेऊ लावून आणि आता हे असंच आपण गॅसवरती ठेवून देऊ आणि 3 शिट्ट्या घेऊ. आता इथे कुकरला मी 3 शिट्ट्या घेतल्यात. याच्यामधली वाफ आपण काढून घेऊ आणि कुकर थोडं गार होऊ देऊ, नंतर झाकण उघडू. आता इथे कुकरमधली पूर्ण वाफ निघलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढू आणि तुम्ही बघू शकता डाळ पूर्ण आपली शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला एकदा चांगली हटून घ्यायची. जे टमाटे, मिरच्या, कांदा आहे ना ते पूर्ण याच्यामध्ये गरागरा हटून घ्यायची. आता यामध्येच आपण गरम पाणी टाकू.
तुम्हाला डाळ कशी बनवायची ना त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी टाका. पातळ किंवा घट्ट जशी बनवायची तसं पाणी तुम्ही त्याच्यात टाकू शकतात. आणि चांगली एकदा हटून घ्यायची, परत एकदा पाणी टाकून. बघू शकतात आपली डाळ हे ना पूर्ण गाळ झालेली आहे. आता ह्या डाळीमध्ये इथेच एक चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. जेवढं मीठ तुम्हाला लागतं तेवढं मीठ तुम्ही टाका. आणि हे एकदा चांगलं मीठ घेऊन घेऊ. आता ही डाळ आपली इथंच झालेली नाही. आता यामध्ये आपण एक स्पेशल तडका टाकणार आहोत. चला आपण या डाळीत टाकायला तडका तयार करू. आता इथे आपण ही डाळ कमी गॅसवरती ठेवू आणि याच्यावरती झाकण ठेवू असं 2 मिनटं आणि दुसरीकडे तडका बनवून घेऊ. आता मी तडका बनवण्यासाठी दुसरीकडे छोटंसं पातेलं ठेवलं गॅसवरती. आता ह्या पातेल्यामध्ये मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल आपण चांगलं गरम होऊ देऊ. आपलं गरम झालेलं आहे. मी गॅस कमी केला आहे. आता त्या तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. या तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडून द्यायची. यामध्येच मी कट केलेले लसूण टाकते. कट केलेलं थोडंसं अद्रक टाकते आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं. आता हे आपल्याला चांगलं लाल होऊन द्यायचं. आता हे लाल झालेलं आहे. आपण गॅस बंद करू. आता याच्यामध्ये खास तरी येण्यासाठी मी कस्तुरी लाल मिरची पावडर टाकते. आता ही मिरची पावडर आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आणि गॅस बंद करूनच आपल्याला हे तळून घ्यायचं, नाहीतर हे जळून जाईल. आता ही सगळी फोडणी अशीच उचलायची आणि जी आपण डाळ बनवली ना त्या डाळीमध्ये टाकून द्यायची. माझ्याकडून तडका टाकताना व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही जो तडका बनवला ना तो तडका तसाच उचलायचा एका हाताने आणि एका हाताने इकडे कुकरचं झाकण काढायचं आणि ते लगेच टाकून द्यायचं. तसंच झाकण लावून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं. आणि 4 ते 5 मिनटं आपल्याला गॅस बंद करून हे झाकण लावूनच ठेवायचं. फक्त झाकण कुकरवरती ठेवून द्यायचं, पूर्ण झाकण नाही लावायचं. 4 ते 5 मिनटं झालेले आहे. आपण हे झाकण आता काढून बघू डाळ कशी झाली.
बघू शकता डाळ आपली एकदम झक्कास झालेली आहे आणि तरी किती छान आलेली आहे. आता हे आपण पूर्ण एक मिक्स करून घेऊ. मी ही डाळ अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, ती पण झटपट. तुम्हाला डाळ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि डाळीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. स्पेशल तडका डाळ आपली इथं बनवून तयार आहे. असंच आता आपण भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.